Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
जागतिक पर्यावरण दिन साजरा. सर नेस वाडिया फाऊंडेशन मुंबई व ग्रुप ग्रामपंचायत शिलोंडा कळमदेवी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. सदर जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमात माझे आरोग्य माझ्याबरोबर ही थीम घेऊन झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण व संवर्धन, पर्यावरणाचा आरोग्याशी संबंध, वृक्षारोपण इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. सर नेस वाडिया फाउंडेशनच्या महाव्यवस्थापक कुशाला शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लीड समन्वयक नरेंद्र मुळे, फील्ड समन्वयक कैलास सर, सुभाष सर, संतोष सर, ग्रामसेवक श्री लोखंडे, प्रतिष्ठित नागरिक जितेंद्र शिंगडा, अंगणवाडी सेविका, मुख्याध्यापक लक्ष्मण महाले, आशा वर्कर, ग्रामस्थ, आरोग्य कर्मचारी, मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश महाला, डहाणू.